नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक अकरा ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख एक हजार, बावीस कॅरेटचा दर आहे ब्याण्णव हजार नऊशे वीस रुपये, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख चौदा हजार पाचशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात शहीद पांडुरंग इळके यांच्या पंधराव्या स्मृतिदिनानिमित्त करंबळीत भावपूर्ण श्रद्धांजली. एनसीसी विद्यार्थी आणि तरुणांच्या रॅलीतून स्मृतिदीप प्रज्वलित. शहीद जवान परिवाराच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर अद्याप पथदिव्यांची प्रतीक्षा. सॉकरच्या तीन खेळाडूंची राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेसाठी निवड. पालघर येथे होणाऱ्या आंतरजिल्हा राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग. गौरी जगताप, श्रुती जुटाळ, रंजना कांबळे केएससी संघात. हलकर्णीत व्हसकोटी गटामार्फत रक्षाबंधन कार्यक्रम. डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांना बहिणींना भावपूर्ण संदेश. चंदगड विधानसभा मतदारसंघातील महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. स्वर्गीय नरसिंहराव पाटील यांची नववी पुण्यतिथी भावपूर्ण वातावरणात. शेतकरी हक्कासाठी अखंड लढणाऱ्या नेतृत्वाची आठवण. राजेश पाटील यांचा कारखाना सभासदांच्या मालकीचा करण्याचा निर्धार. महायुतीने उद्योगपतींचं कर्ज माफ, शेतकरी मात्र कर्जाच्या ओझ्यात. नितीन बानगुडे पाटील. चंदगडमधून शेतकरी कर्जमुक्ती दिंडीला प्रारंभ. शेतकरी कर्जमुक्तीसाठी रान उठवण्याचा निर्धार. भटक्या समाजाला जीवनावश्यक साहित्य आणि शैक्षणिक मदत. बाबूराव वरपे यांचे पंचवीस वर्षांपासून सातत्यपूर्ण समाजकार्य. गणेश मंडळ कार्यकर्त्यांना फुलझाडांचे वाटप करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश. सुनील चौगुले स्मृतिचषक फुटबॉलमध्ये जागृती, अभिनव, होरायझन आणि शिवराज उपांत्यपूर्व फेरीत. शिवराजने साधनाचा, जागृतीने साई इंटरनॅशनलचा केला पराभव. बारा संघांच्या सहभागाने गडहिंग्लजमध्ये स्पर्धेला रंगत. रभा माडखोलकर महाविद्यालयात अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरे. वृक्षांना राखी बांधून पर्यावरण रक्षणाचा संदेश. पोलीस ठाण्यात विद्यार्थिनीकडून पोलिसांना राखी बांधून सोहळा केला साजरा. आजऱ्याच्या पूर्व भागातून हत्ती चित्रीक्षेत्रात. आता इथे नुकसान होण्याच्या शक्यतेने परिसर हवालदिल. पर्यटकांमध्येही पसरली धास्ती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.